प्रेक्षको, भिवंडी आणि पालघर लोकसभेसंदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी नांदेडवरनं, म्हणजे खरं तर ते तेलंगणाशी संबंधित आहेत, मूल रहिवासी नांदेडचे आहेत, निखिल इंगेवाड हे आज मशाल मीडिया हाऊसमध्ये आले होते काही माहिती घेण्यासाठी. पूर्ण लोकसभा मतदारसंघांचा सर्व्हे ते करतायत आणि तो सर्व्हे करताना त्यांनी काही प्रश्न विचारायचे होते, त्यांना काही चर्चा करायची होती. ती चर्चा त्यांनी माझ्याशी केलेली आहे. आता आपण या चर्चेच्या संदर्भात त्यांच्याशी प्रत्यक्ष आपण बोलूया. आपण थेट तेलंगणा, हां, म्हणजे नांदेडशी संबंधित आलेला आहात खास माहिती घेण्यासाठी.
नांदेड.
तुम्ही आता माझ्याबरोबर 2 तास होतात, तुम्हाला कसं वाटलं?
तर जे आम्ही विचार करून आलो होतो की जे इन्फॉर्मेशन भेटेल आम्हाला इथं, त्यापेक्षा खूप जास्त इन्फॉर्मेशन आपल्याकडून भेटली आहे मला. आणि जे म्हणजे लोकांपासून आपल्याबद्दल मला माहिती झाली की मशाल मीडिया हाऊस वगैरे आहेत, एक मात्र असे म्हणजे आहे जिथं तुम्हाला सगळी लोकसभाबद्दल इन्फॉर्मेशन भेटेल. ते म्हणजे कुठंतरी जाऊन आपल्या 2 तासाच्या बोलण्यामधून ते खरं साबित झाले की बा खरंच त्यांना तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आहे. आणि आम्ही युजली इन्फॉर्मेशन क्रॉस चेक पण करतो.
हो.
जे आम्हाला इन्फॉर्मेशन पहिल्यापासून आलेली आहे ते एकदम बरोबर, जे तुमचं पण अनालिसिस होतं त्यातून खरी ठरलेली आहे. आणि जे काही आपण बोललो ते म्हणजे आमच्यासाठी पण खूप जास्त इन्फॉर्मेशन झाली, जेवढं आम्ही एक्सपेक्टेशन नाही केलं.
हो.
त्याबद्दल खूप धन्यवाद सर आपला.
भिवंडी लोकसभामध्ये जे काही प्रश्न आपण ज्यावर चर्चा केली होती, तर तुमचं म्हणणं होतं की इथले नेमके प्रश्न कोणते आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये आमच्याकडला जो प्रश्न आम्ही तुम्हाला सांगितलं की इथे आमच्याकडे चांगली कॉलेजेस नाही आहेत, आमच्याकडे आरोग्याच्या सुविधा चांगल्या नाही आहेत, म्हणजे जे पाहिजे आम्हाला ते आमच्याकडे नाही आहे. म्हणजे मतदारसंघामधले नेमके प्रश्न कोणते आहेत त्याच्यावर आपण चर्चा केली.
बरोबर.
ही जी चर्चा आहे, ही चर्चा आधी तुम्हाला माहिती होती?
लोकांना जेव्हा आम्ही बोललो तेव्हा हे गोष्टी बाहेर निघाल्या, पण जेवढा डेप्थ आम्हाला पाहिजे होता त्या गोष्टीचा की किती म्हणजे किती असे कॉलेजेस असायला पाहिजे आपल्या लोकसभेमध्ये आणि लोकांना कसा त्रास होतो, नाही असल्यामुळे लोकांना कुठं जावं लागतं, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे तो लोकांना कसा त्रास होतो, ते थोडं जे लोकांपेक्षा जास्त डिटेल माहिती मला आपल्याकडून भेटली, कारण आपण त्या क्षेत्राला खूप खूप वर्षापासून तुम्ही स्टडी केलेला आहे, त्यामुळे खूप डेप्थमध्ये नॉलेज भेटली की काय ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे, काय त्याचा लोकांना कशा प्रकारे त्रास होतो त्या प्रॉब्लेम्सचा, याची माहिती भेटली सर.
प्रकल्पांच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय माहिती मिळालं? इथे जे आमच्याकडे प्रकल्प येत आहेत.
बरोबर. प्रकल्पाच्या विषयामध्ये अशी माहिती भेटली सर की जे प्रकल्प आहे तिथल्या लोकल शेतकऱ्यांच्या जागेवरती झालेले आहे सगळे. आणि पण त्यांना लोकांचं असं मत आहे की त्यांना त्याचा फायदा नाही होत.
म्हणजे आमचं म्हणणं असं होतं की समृद्धी महामार्ग झाला तर समृद्धीवरनं काय आमची लोक जाणार नाहीये, बुलेट ट्रेन होईल तर बुलेट ट्रेनमध्ये आमची लोक बसणार नाहीयेत, पण जमिनी आमच्या गेल्या. आम्हाला जर पैसे आत्ता मिळाले असतील पण ते पैसे पुढच्या पिढीसाठी आम्हाला घातक आहे, किंवा पुढच्या पिढीसाठी आम्ही काही ठेवू नाही शकलो. म्हणजे असे अनेक प्रश्न या दोन्ही मतदारसंघात, म्हणजे पालघर आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आपण विविध प्रश्नांवर चर्चा केली. आणि त्याचबरोबर जी आकडेवारी आम्ही तुम्हाला सादर केली, म्हणजे अगदी 2004ला निवडणूक झाली, 2009ला निवडणूक झाली, 2014, 2019 आणि आता होणारी 2024, या संदर्भामधली जी आकडेवारी तुम्हाला मिळाली, म्हणजे तुम्ही थेट आता एवढ्या लांबून आलेला आहे.
एवढा डिटेल अनालिसिस आम्हाला नाही भेटला अगोदर, जेवढा तुम्हाला केला जे 2009 पासून जे अनालिसिस केलेलं आहे तुम्ही, तेवढा डिटेल अनालिसिस नाही भेटला आम्हाला कुठे दुसरीकडे.
तो सगळं डिटेल्स आमच्याकडे आहे. प्रेक्षको, आपण ज्यावेळेस या चॅनलवर काही विश्लेषण करतो किंवा ज्या पद्धतीने राजकीय विचारधारा मांडतो आणि ती विचारधारा पाहून अनेक रिसर्च करणारी जी मंडळी आहेत, सर्वे करणारी मंडळी आहेत, अगदी दिल्लीवरनं येतात किंवा विविध राज्यांमधून जे येतात आणि ते मशाल मीडिया हाऊसला भेट देतात. आणि मशाल मीडिया हाऊसला भेट दिल्यानंतर त्यांना जी काही राजकीय परिस्थिती होती, काल काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे, 6 महिन्यानंतर काय परिस्थिती असणार आहे, त्याचे काही फॅक्ट्स ज्या आहेत त्या आम्ही त्यांना सांगत असतो. आणि त्या गेल्या 2 तासापासून, आपण 2 तास झाले सर, 2 तास झाले आतापर्यंत, म्हणजे 9 वाजता तुम्ही, नाही 10 वाजता आले, आता 12 वाजता आले, म्हणजे 2 तास आपण ऐकलं.
2 तास झाले.
त्याच्यामध्ये तुम्हाला किती तथ्य वाटलं जे काही आपण मांडलं?
सर, जेवढ्या आम्ही गोष्टी आम्ही ग्राउंडवरती लोकांशी बोलून जे आम्हाला कळाले ते सगळे आम्हाला वापस तुमच्या अनालिसिसमध्ये दिसून आले. म्हणजे याचं म्हणजे हे आहे की तुमचा अनालिसिस आणि ग्राउंडचा अनालिसिस एक्झॅक्टली मॅच करतो आणि जे एक्स्ट्रा आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली तुमच्याकडून ते आता आम्ही जाऊन वापस ग्राउंडवरती त्याला क्रॉस चेक करू, पण जेवढी इन्फॉर्मेशन आमच्याकडे भेटलेली आहे ते एकदम बरोबर आली.
धन्यवाद.
धन्यवाद.